Nashik जिल्हा बँक एकशे ब्याऐंशी कोटी वसुली प्रकरणी संचालकांना अभय देण्यात आलंय. वसुली प्रकरणी प्रशासनाने तीन संचालकांना अभय दिलंय. अद्वय हिरे, परवेज कोकणी आणि अनिल आहेर यांना नोटीस बजावण्यात आलेली नाही. अनियमित कर्ज वाटप प्रकरणी तत्कालीन संचालक अधिकाऱ्यांसह चौवेचाळीस जणांवर मात्र ठपका ठेवण्यात आलाय. कृषीमंत्री manikraokokate अनेक आमदार खासदार जबाबदार आहेत. सहकार मंत्र्यांच्या सुनावणीमध्ये हा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी किरण ताजने आपल्यासोबत जोडले आहेत. किरण, वसुली प्रकरणी प्रशासनाने आता तीन संचालकांना अभय अभय दिलेला आहे, काय सांगशील सविस्तर?
खरं तर नाशिकच्या जिल्हा बँका बँक जी आहे ती सध्या आर्थिक अडचणीमध्ये आहे आणि प्रामुख्यानं जर बघितलं तर यामध्ये जे कर्ज वाटप करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये अनियमितता आहे अशा स्वरूपाची जी चर्चा आहे ती गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. त्यासंबंधी वेगवेगळ्या स्वरूपाने चौकशी देखील पार पडलेली आहे आणि अशातच सहकार मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये याबाबतची चौकशी पार पडलेली आहे. प्रामुख्यानं जर बघितलं तर अनेक लोकप्रतिनिधी या जिल्हा बँकेवर असताना त्यांनी जे कर्ज वाटप केलेलं आहे त्यामध्ये अनियमितता आहे आणि त्यांच्यावर त्या कर्ज वाटपाच्या ज्या रकमा आहे त्यांची निश्चिती करण्यात आलेली होती आणि यामध्ये आता जी सुनावणी झालेली आहे त्यामध्ये तीन संचालकांना अभय देण्यात आलेला आहे. इतरांवर मात्र कारवाई केली जाईल अशा स्वरूपाची स्थिती आता सध्याच्या घडीला बघायला मिळते. एकूणच हा धक्कादायक प्रकार आहे. यामध्ये तीन जे संचालक आहे, माजी संचालक ज्यांना अभय देण्यात आलेला आहे त्यामध्ये एक अद्वय हिरे आहे जे आता ठाकरेंच्या शिवसेनेत आहे, दुसरे परवेज कोकणे आहे आणि अनिल आहेर आहे, यांना या सगळ्यामध्ये अभय देण्यात आलेला आहे. तर कृषी मंत्री manikraokokate यांच्यासह अनेक आमदार, खासदार आणि जिल्हा बँकेचे जे संचालक राहिलेले आहेत ते जिल्हा परिषदेचे अनेक त्यामध्ये सदस्य आहेत, इतर अनेक जण वेगवेगळ्या संस्थांवर आहे. अशा लोकप्रतिनिधींच्या अडचणीत मात्र वाढ होण्याची शक्यता आहे. येत्या काळामध्ये या सगळ्या पार्श्वभूमीवर सहकार मंत्र्यांकडनं किंवा सहकार विभागाकडनं नेमकी काय कारवाई केली जाते हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. यामध्ये प्रामुख्यानं जे कर्ज वाटप करण्यात आलेले आहे ज्यामध्ये अनियमितता आहे त्याची वसुली यांच्याकडनं केली जाते का हे बघणं महत्त्वाचं असेल. करण.
नक्कीच किरण, आगामी काळात या संदर्भातल्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.